आपण ह्या मुळाक्षरांचे वाचन करणार आहोत. तर तुमच्याजवळ मुळाक्षरांचं काही तक्ता आहे, काही कार्ड आहे, त्याचे वाचन करणार आहे. तर आता मी पण दाखवते पहा, हे चित्र वाचन आहे. ई इडलिंबू, उ ऊसाचा, म्हणजे असं चित्राचं आणि अक्षरांचं पण वाचन करता येतं. तर हे मुळाक्षरांचं वाचन तू वाच बरं.
ढ ढगाळ.
ढ ढ हां, व वा, व ने सुरू होणारा शब्द पण आणि व हे मुळाक्षर पण.
वाघ.
वाच बरं तू.
झ झोपडी.
हां, व्हेरी गुड.
म मका.
म्हणजे पहा आता मुळाक्षरापासून शब्द. आणि तू वाच रे तुझे मुळाक्षरांचे.
क ख ग घ च छ ज झ ट ठ ड ढ.
व्हेरी गुड, खूप छान मोठी पाटी पहा ती. छान छान. हां, आता छान वाचलं बघ, अगदी बरोबर. असं सगळ्यांचं वाचन करायचं. हां, तू वाच रे.
अ I E E उ ऊ.
हां, पुढं खाली वाच हे.
ए ऐ ऐ ओ औ अं आ.
ए आई. हां, छान. तू ते चांगलं वाचलं बरं का, छान वाचलं. आता तू पण हे मुळाक्षरांचंच आहे पहा, पण वेगळ्या क्रमाने दिलेलं आहे पहा. हे वाच बरं.
ग म भ ल र स य ख प छ फ न ए ऐ फ श घ ध छ व भ क ळ ल.
अ हां, व्हेरी गुड, छान. हां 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 म्हणजे हे वेगळ्या प्रकारे क्रमाने न देता वेगवेगळ्या प्रकारचे घेऊन अक्षर दिलेले आहेत पहा याच्यामध्ये, आणि छान वाचन केले पहा तुम्ही. असाच आपण. हा, आता तू ये ना मुळाक्षरामधला आता हे अक्षर कोणते दाखव बरं.
घ.
ग, व्हेरी गुड. आता हे कोणतं आहे?
म.
म. हे कोणतं आहे?
ळ.
व्हेरी गुड, तू पण छान दाखवले बरं का, बरोबर अगदी. हा, आता तू दाखव रे, तुझ्याजवळ जे मुळाक्षर आहेत त्यामध्ये ल कुठे आहे? ओके, अगदी बरोबर. हा, ई कुठे आहे दाखव बरं. ई इमारतीचा. हा बरोबर. हा, तुझ्याजवळ कोणतं अक्षर आहे दाखव बरं. हे काय आहे?
व.
व. हा व. आता पुढचं कोणतं अक्षर आहे तुझ्याजवळचं? हे ढ.
ड.
छान, अगदी बरोबर. तू दाखव रे ड, दाखव बरं मला ड. अगदी बरोबर, ड डमरूचा. छान. तू दाखव बरं न कोणता आहे?
न.
हा, कोणता आहे? हा न.
न.
हा, आणि तिकडचं कोणतं अक्षर आहे असं दाखव.
म.
म. छान. म्हणजे ह्या मुळाक्षरांचं पण तुम्हाला चांगल्या प्रकारे ओळखता येतात चित्र आणि मुळाक्षरांच्या जोड्या पण लावता येतात पहा. छान.